नमस्कार. भीमशक्ती संघटनेचा पुढाकार आणि आंबेडकरी चळवळीतील योद्धा चंद्रकांत ठाणेकर यांचा सन्मान. महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित झालेले आंबेडकरी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष चंद्रकांत ठाणेकर यांचा नागार्जुन बुद्धविहार देगलूर येथे भव्य सत्कार करण्यात आला. या सत्काराचं आयोजन भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते नागार्जुन बुद्धविहार समितीचे अध्यक्ष धोंडीबा कांबळे, तर आयोजनाची धुरा भीमशक्तीचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांनी सांभाळली. या सत्काराच्या निमित्तानं अनेक मान्यवरांनी ठाणेकर यांच्या संघर्षमय आणि समर्पित जीवनावर प्रकाश टाकला. या सोहळ्यात प्रकाश बनाटे, संजय महाजन किरजोळेकर, सुभाष अल्लापूरकर, मनोहर देगावकर, राजाराम कांबळे, ॲडव्होकेट जयवंत गजभारे, डॉक्टर व्यंकटेश शेरीकर, सिंधुताई कांबळे, डॉक्टर प्राध्यापक भीमराव माळंगे आदींनी मनोगत व्यक्त केले. भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे म्हणाले, ठाणेकर दादा माझे आयकॉन आहेत. त्यांचं जीवन म्हणजे आंबेडकरी मूल्यांची ज्वलंत प्रेरणा आहे. नामांतर चळवळीपासून ते आजपर्यंत चंद्रकांत ठाणेकर यांनी जीव धोक्यात घालून समाजासाठी झगडले, असं ते म्हणाले. या प्रसंगी मारुती शेरे, किशन सोनकांबळे, मिलिंद करणे, सेवानिवृत्त कृषी अधिकारी सोनकांबळे सर, प्रकाश वाघमारे, भीमराव भुतनरे, प्रकाश कदम, भीमराव भाटापूरकर, नामदेव राजूरकर, प्रकाश बनाटे, डॉक्टर व्यंकटेश शेरीकर, मुरलीधर कांबळे, प्रकाश सोनकांबळे, मोहन काळे, माधव मारकडवाड, जयवर्धन लोणे, कैलास कांबळे, अशोक सीताफुले, अरुण कांबळे, यादव कोंडरे, शिवाजी मुजळगेकर आदी उपस्थित होते. चंद्रकांत ठाणेकर यांच्या कार्याची दखल शासनाने घेतली, पण समाजमनात त्यांनी आधीच स्थान मिळवलं आहे. हा सत्कार म्हणजे त्यांच्या निष्ठेचा सन्मान आहे आणि नव्या पिढीसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ आहे. मिलिंद वाघमारेसह गोविंद आंभोरे, Mind Light media.